नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. रासायनिक खत विरोधी प्रचारानंतर सुद्धा वाढला वापर. खत कंपन्यांनी प्रकल्पातील निर्मिती सुद्धा वाढवली. एम एस पीच्या वापरात झाली घट. कृषी उद्योगने बदलली वरिष्ठांची मुख्यालये. मुख्यालय मुंबईत, कामकाज जिल्हा स्तरावरून. पाणी टंचाई उष्णतेमुळे डाळिंब फुलगळीचे संकट. पंचवीस हजार हेक्टर बागा फुलोऱ्यात, पन्नास टक्के गळीची भीती. सिंचन योजनेच्या कालव्याचे पाणी कमी. यंदा पेड कटिंग पद्धतीने होत आहेत द्राक्षांचे व्यवहार. व्यापाऱ्याकडून मालाची शोधाशोध, खरेदी पश्चात पैसे शेतकऱ्यांच्या हातात. कस्तुरी कापूस भारत गाठी म्हणून पंधरा हजार गाठींना मंजुरी. सेलू येथे जिनिंग प्रेसिंग उद्योजकांच्या बैठकीतली माहिती. कापूस पिकावरती नागपुरामध्ये दोन दिवस मंथन. नागरी सेवा मंडळाच्या शिफारशी गोपनीय नकोत, दोन्ही स्तरावरील गोपनीयता काढा. दुबईला पुन्हा दहा हजार टन कांदा निर्यातीचा घाट. एन सी एलकडे पुन्हा निर्यातीचे कामकाज. बचत गटाच्या महिला शिवून देणार गणवेश. ग्रामीण अर्थकारणाला गती देण्याकरिता शिक्षण विभागाचा महत्त्वाकांक्षी निर्णय. यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा देण्यात आलेले आहेत, ते तुम्ही वाचू शकता. शेतकरी हे आपले सामर्थ्य, त्यांना सर्वतोपरी मदत करावी. एन बी गोदरेज आंबा उत्पादक संघांची परिषद. पारा पुन्हा बेचाळीस अंशापार. राज्यात उद्यापासून पावसाला पोषक हवामान. मराठवाड्यासह धुळे, नंदुरबार जिल्ह्यात पावसाची शक्यता. भुईमुंग पीक चार हजार पाचशे हेक्टरवर. पुणे विभागातील स्थिती सरासरी साडेबारा हजार हेक्टर क्षेत्र. पाणी टंचाईच्या झळा तीव्र. पुणे विभागातील स्थिती एप्रिल महिन्यातच तीनशे छप्पन टँकर सुरू. विजेच्या लपंडावामुळे शेतकरी चिंतेत. सांगलीमध्ये ऐंशी गावे टंचाईग्रस्त. जिल्ह्यात जिल्ह्यात दीड लाख नागरिकांवर पिण्याच्या पाण्याचे संकट. तसेच जत तालुक्यात शहाऐंशी गावे टंचाईग्रस्त. आंबा काजू बागांना उन्हाच्या झळा सोसेना. तिसऱ्या टप्प्यातील मोहर पडतोय काळा. नऊशे बावन्न ओबीसी शेतकऱ्यांनी कवटाळले मृत्यूला. पाच वर्षाच्या प्रवर्गनिहाय तुलनात्मक स्थितीने उघडे केले धगधगते वास्तव. प्रवर्गनिहाय शेतकरी आत्महत्यांचा चार्ट तुम्ही बघू शकता दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंत. तसेच शासन मदतीच्या निकषामध्ये अठरा वर्षानंतर सुद्धा वाढ नाही. बारा जिल्ह्यातील शेतकरी एकवटले. शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी राजू शेट्टींच्या उपस्थित बैठक. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.